सध्या आषाढी वारी सुरू आहे. वारकरी व विठ्ठलाचे भक्त पायी पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. अशात वारीतील व्हिडिओ आणि विठ्ठलाचे जुने आणि नवीन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सध्या वारीनिमित्त विठ्ठलाशी संबंधित अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. काही लोक वारीमध्ये भजन कीर्तन करताना दिसत आहेत, तर कोणी नृत्य सादर करत आहे, कोणी आनंदाने फुगडी खेळताना दिसत आहे, तर कोणी सेवा करताना दिसत आहे. अशातच एक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ जुना आहे, पण आता पुन्हा नव्याने व्हायरल होत आहे. ह्या व्हिडिओत एक महिला विठ्ठलाच्या मूर्तीसमोर धाय मोकलून रडताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. तुम्ही आजवर अनेक व्हिडिओ पाहिले असतील, पण हा व्हिडिओ निःशब्द करणारा आहे. बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक महिला दिसेल. ही महिला विठ्ठलाच्या समोर हात जोडून रडताना दिसत आहे. ती विठ्ठलाला तिच्या वेदना सांगताना दिसते. तिच्या चेहऱ्यावरून तुम्हाला तिचं दुःख जाणवेल. ती विठ्ठलाकडे मदत मागत आहे. या महिलेचे अश्रू थांबत नाहीत. धाय मोकलून ती विठू माऊली समोर रडते. या व्हिडिओवर लिहिलंय, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अंगावर काटा येणार. व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. वारकरी पंढरीचा या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, हा व्हिडिओ कधीच जुना नाही होणार. या माऊलीची वेदना व्हिडिओमधून समोर आणण्याचे खरे श्रेय. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलंय, हा व्हिडिओ गेल्या वर्षीचा आहे. ह्या माऊलीचा मुलगा हरवला होता, तो सापडला. तर एका युजरने लिहिलंय, हे देवा, यांची समस्या ऐकून घे. आणखी एका युजरने लिहिलंय, श्रीहरीचे सर्वांकडे लक्ष असते, सर्वांना सुखी ठेवतो, जय हरी विठ्ठल. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी हार्टचे इमोजी शेअर केले आहेत.